नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये प्रिया मराठे यांचा कर्करोगाने निधन झालेलं आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. छोट्या पडद्यावरील मालिका आणि वेब सिरीजमधून घराघरात पोचलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचा निधन झालेलं आहे. मुंबईतील मीरा रोड परिसरातील निवासस्थानी तिचं निधन झालेलं आहे. ती अवघ्या 38 वर्षाची होती. प्रिया मराठे हिला काही वर्षांपूर्वी कर्करोगाचा निदान झालेलं, तरीही ती या दुर्दैवी आजारातून बरी झाली होती. मात्र अलीकडे तिच्या शरीरात कर्करोग पुन्हा पसरू लागला. अखेर शनिवारी प्रिया मराठे ही मध्यंतरी कर्करोगातून बरी झाली होती. तिने यानंतर परदेशात एका नाटकाचा दौरा केला होता. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये कर्करोग पुन्हा डोकेवर चढले होते. गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर उपचार सुरू होता. मात्र तिचे शरीर या उपचारांना प्रतिसाद देत नव्हता. शनिवारी सकाळी दुर्दैवाने तिचं निधन झालेलं आहे. प्रिया मराठे हिने पवित्र रिश्ता या मालिकेतून हिंदी मनोरंजन विश्वातही स्वतःच्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. कसम से, बडे अच्छे लगते हैं या हिंदी मालिकेमध्येही तिने काम केले होते. याशिवाय चार दिवस सासूचे, तू तिथे मी या मराठी मालिकेमध्येही तिने काम केले होते. मराठी मालिका विश्वात प्रिया मराठे हिचा चेहरा सर्वांच्या ओळखीचा होता. तिच्या निधनाने मराठी प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे.